निवडणुकांचा निकाल लागला की सत्ता स्थापन करण्याकरता विजयी उमेदवारांना अज्ञात स्थळी ठेवलं जातं, पण पहिल्यांदाच निवडणुकीआधीच उमेदवारांना अज्ञात स्थळी हलवण्याचा प्रकार ठाणे जिल्ह्यातल्या ambarnath nagar parishad निवडणुकीमधून समोर आलेला आहे. ambarnath nagar parishad निवडणुकीमधील उमेदवारांकरता hotel diplomacy निकालाआधीच सुरू झाली आहे. कारण आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येईल, पण छाननीमध्ये भाजपच्या पाच आणि शिवसेनेच्या एक उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानं सत्ता स्थापन करण्याकरता दोघांनाही अपक्षांच्या मदतीशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाहीये आणि यामुळे आपले उमेदवार तर पक्षांनी अज्ञात स्थळी हलवलेले आहेतच, सोबतच अपक्ष उमेदवारांना देखील आलिशान अशा हॉटेलमध्ये सुरक्षिततेत ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कारण भाजपला पाच ते सात तर शिवसेनेला तीन ते चार अपक्ष उमेदवारांची गरज पडणार असून त्यांना आधीच पुरस्कृत केले जाईल, जेणेकरून निवडणूक जिंकल्यास त्यांचा आपल्यालाच पाठिंबा मिळेल अशी रणनीती भाजपा आणि शिवसेनेकडून आखली गेली आहे. भाजपच्या उमेदवारांना मुंबईत तर शिवसेनेच्या उमेदवारांना ठाण्यात हलवण्यात आल्याची माहिती मिळते. तर भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानं अपक्ष उमेदवारांना सोन्यापेक्षा जास्त भाव आला असून अपक्षांचा मोठा घोडेबाजार केला जाणार असं मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं आहे. अजित मांढरे माझे सहकारी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. अजित, आपण बघतोय निवडणुका झाल्या, मतदान झालं की त्यानंतर प्रत्येक वेळेला hotel diplomacy होत असते, पण यंदा या निवडणुकीत अंबरनाथच्या निवडणुकीमध्ये आधीच hotel diplomacy ठरते. काय सगळं गणित आहे?
खरं तर ambarnath nagar parishad निवडणूक ही दरवेळी काही ना काहीतरी नवीन करून जाते किंवा राजकारणामध्ये नवीन एक छाप सोडून जाते. यावेळेस ambarnath nagar parishad निवडणुकीमध्ये जे नव जे पक्ष आहेत या पक्षांनी hotel diplomacy किंवा हॉटेल पॉलिटिक्स जे आहे हे व जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार सुरू होण्याआधीच, ते निवडून येण्याआधीच, विजयी होण्याआधीच त्यांना हॉटेलमध्ये जाऊन ठेवलेलं आहे. याचं कारण म्हणजे काल जेव्हा छाननी झाली त्यावेळेस जवळपास पाच भाजपचे जे नगरसेवक आहेत त्यांचे अर्ज बाद झाले, एक शिवसेनेचा अर्ज बाद झाला. यामुळे जवळपास आठ ते नऊ जे अपक्ष आहेत या अपक्षांना या दो, दोन्ही पक्षांनी गळा लावलेलं आहे. जी माहिती मिळते त्यानुसार पाच ते सात अपक्ष जे आहेत हे भाजपसोबत आहेत, तर दो तीन ते चार अपक्ष जे आहेत हे शिवसेनेसोबत आहे. आणि यामुळे भाजप किंवा shivsena हे दोघंही या ठिकाणी महायुती म्हणून लढत नाही आहेत, वेगवेगळे लढत आहेत. आणि त्यामुळे आपल्याकडे जे अपक्ष नगरसेवक आहेत किंवा माफ करा जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना पुरस्कृत करून त्या ठिकाणी निवडणूकच्या रिंगणामध्ये रिंगणामध्ये उतरवायचं अशी सर्व हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेली आहे. याकरता त्यांना हॉटेलमध्ये ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की निवडून आल्यानंतर अपक्ष त्यांचा भाव वधारतो, पण इथं निवडून येण्याच्या आधीच, प्रचार सुरू करण्याच्या आधीच अपक्षांचा भाव अगदी गगनाला भिडलेला आहे. त्यांचा त्यांना हॉटेलमध्ये ठेवणं, आलिशान त्यांच्या व्यवस्था करणं, बाकी त्यांचा घोडेबाजार जो आहे, या सर्व गोष्टी आहेत. एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो की आता वाजले साधारणपणे साडेदहाची वेळ आहे आणि या वेळेमध्ये जेव्हा निवडणुका असतात सकाळी नऊ वाजल्यापासून उमेदवार जे प्रचार करायला सुरुवात करतात त्यांच्या कार्यालयाबाहेर गर्दी दिसते. मी अंबरनाथमधल्या या प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये आहे. भाजपचं कार्यालय, त्याच्याच बाजूला शिवसेनेचं कार्यालय आहे. दोन्ही कार्यालयावरती आपण जर पाहिलं तर शुकशुकाट आहे, कारण का सर्व उमेदवार, सर्व कार्यकर्ते यांना घेऊन अज्ञातस्थळी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. शिवसेनेचे जे जे उमेदवार आहेत त्यांना ठाण्यामध्ये आणि भाजपचे उमेदवार जे आहेत त्यांना काहींना कर्जतमध्ये तर काहींना मुंबईमध्ये, अपक्ष जे आहेत त्यांना मुंबईमध्ये ठेवलेलं आहे अशी माहिती मिळते. आणि आज संध्याकाळी किंवा दुपारी अडीचच्या दरम्यान त्यांना इथं मुंबईत म्हणजे अंबरनाथमध्ये आणलं जाईल आणि त्यांच्याकडून भाजप पुरस्कृत किंवा शिवसेना पुरस्कृत अशा पद्धतीचे तिथं अर्ज जे आहेत त्या अर्जाला त्यांना तिथं निवडणूक आयोगासमोर त्यांना सबमिट करायला लावतील. म्हणजे ही हॉटेल पॉलिटिक्स जी आहे, जी निकालानंतरची असते, ती अंबरनाथमध्ये पहिल्यांदाच hotel diplomacy किंवा हॉटेल पॉलिटिक्स जी आहे ही निवडणुकीच्या म्हणजे निवडणूक प्रचार सुरू व्हायच्या आधीच सुरू झालेली आहे. अत्यंत चुरस अशी या सगळ्या अंबरनाथमध्ये दिसते. भाजपकडून उच्च शिक्षित असलेल्या तेजस्विनी करंजुले या नगराध्यक्षपदाकरता उभे आहेत, तर मनीषा वाळेकर या आधी देखील नगराध्यक्ष राहिलेल्या शिवसेनेच्या त्या उभ्या आहेत.
हम्म, बरोबर.
या दोघांमध्ये टफ फाईट दिसते, पण कुठेतरी खालची संख्या जुळवण्याकरता मात्र या दोन्ही पक्षांना तारेवरची कसरत करावी लागते आणि त्याकरता हॉटेल पॉलिटिक्सला सुरुवात या मतदारसंघामध्ये, या ambarnath nagar parishadमध्ये सुरू झालेली आहे.
हम्म. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि आता आपण महत्त्व